लाल भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि किसून घेत आहे. याची पाट काढायची गरज नाही खरं तर, पण तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. छान किस झाला आहे. आता कढईत 2 चमचे तूप घालते आणि तुपावर बदामचे काप तळून घेत आहे. थोडेसे लालसर झाले की काढून घेऊ आणि यातच लाल भोपळ्याचा किस परतून घेऊ. थोडासा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. त्याचा कच्चेपणा घालवायचा आहे आपल्याला. सुंदर कलर दिसत आहे. 5-7 मिनटं परतवलं की किस थोडा मऊ पडतो. आणि आता यात आपल्याला गरम दूध घालायचं आहे. साय असेल तर सायसुद्धा घाला. आता याला 5 ते 10 मिनिट छान शिजवायचं आहे. दूध पण आटेल थोडं आणि किस पण छान मऊ पडेल. हे काजू ओले काजू आहेत कोकणातून आणलेले, तर त्याचे मी आता 5-10 मिनिट ते भिजत घातले होते. आता त्याची साल काढून घेतली आहे. यात थोडीशी हळद घातली, कारण थंडीचे दिवस आहेत म्हणून थोडीशी हळद घातली आहे. आणि मी खडीसाखर घालते आहे यात. खडीसाखर मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. आता हे पातेल्यात काढून घेतलं आणि नंतर त्यात वेलची पूड टाकली आणि हे छान मिक्स करून घेऊया. आता याच्यासोबत खाण्यासाठी म्हणून आपण गव्हाच्या पिठाचे चिले करतोय. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडंसं अगदी चिमूटभर किंवा त्यापेक्षाही कमी मीठ घातलं आहे आणि पाणी घालून ते छान भिजवून घेते आहे थोडं पातळसर. 5 ते 10 मिनिट झाकून ठेवलं. आता याला छान फिरवून घेते थोडंसं, म्हणजे ते थोडं हलकं होतं पीठ. तव्यावर थोडं तेल घातलं आहे. लोखंडी तवा असल्यामुळे थोडंसं जास्त तेल घालावं लागतं, कारण पहिलाच चिला असल्यामुळे. नंतर तेल कमी घातलं तरी चालतं, पण पहिल्यांदा थोडंसं तेल जास्त घालावं लागतं. झाकून ठेवलं आहे आणि आता परतून घेऊया. लोखंडी तव्यावरचा हा जो सनकन आवाज आहे ना, ह्याची मजा काही वेगळीच आहे. हे चिले खूप टेस्टी लागतात. हा पदार्थ नाश्ता किंवा जेवणात केव्हाही खाऊ शकता.